कांद्याला शेवटच्या स्टेजला काय दिलं गेलं पाहिजे किंवा कांद्याची साईज होण्यासाठी काय केलं गेलं पाहिजे, काय फवारणी करता येईल. कांद्याचा कलर, देठ आणि कांद्याच्या ज्या पातींची संख्या आहे त्या पातींची संख्या बघा. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या कमेंट येत आहे की कांद्याला थोडक्यातमध्ये कांदा फुगवण्यासाठी, कांद्याची साईज होण्यासाठी, कांद्याला जो कलर आहे तो कलर येण्यासाठी आणि कमी सड होण्यासाठी किंवा जे शेवटच्या स्टेजला जो कांदा सडतो तो कमी सडण्यासाठी काय करता येईल याविषयीचा आजचा व्हिडिओ लाईव्ह तुम्हाला दाखवतो. कांदा उपटून शेतामधला शेवटचा नंतरचा प्लॉट आहे, थोडासा लेटचा प्लॉट आहे. कांदे या ठिकाणी बघा की काढणीला आलेले आहेत. इथं बघा, एक पाणी दिले आणि शेवटचं पाणी द्यायचं बाकी आहे. या स्टेजचा जो कांदा आहे तो कांदा आहे. कांद्याचा कलर, देठ आणि कांद्याच्या ज्या पातींची संख्या आहे त्या पातींची संख्या बघा. सर्रासपणे साधारणपणे 80% कांदा या पद्धतीचा आहे. 75 ते 80% कांदा आहे. काही बारीकसुद्धा आहे, 100% मी त्याला सहमत आहे की काही बारीक आहे, काही मीडियमसुद्धा कांदा आहे. एक 2-4% कांदा एकदम बुगीसुद्धा आहे, एक 70-10% कांदा मीडियमसुद्धा आहे आणि बाकीचा 75 ते 80% कांदा या क्वालिटीचा झालेला आहे. अजून एक पाणी देऊन या पाण्यानंतर पाणी स्टॉप होणार आहे आणि कांदा काढणीला एक 10-12 ते 15 दिवस अजून जाणार आहे किंवा 21 दिवससुद्धा जाणार आहे कांद्याला. कांद्याची पात कशी बसते, तर शेतकरी बांधवांचा प्रश्न असतो की कांद्याला शेवटच्या स्टेजला काय दिलं गेलं पाहिजे किंवा कांद्याची साईज होण्यासाठी काय केलं गेलं पाहिजे, काय फवारणी करता येईल. आता शेवटच्या पाण्याला मी घेणार आहे, हा जो प्लॉट आहे ह्या प्लॉटला आता घेणार आहे. शेवटच्या पाण्याला घ्या किंवा त्याच्या आधीच्या पाण्याला, म्हणजे सेकंड लास्टचं जे पाणी आहे त्या पाण्याला सुद्धा आपण घेऊ शकता. आपली शेड्यूल कसं आहे त्याच्यानुसार राहील की काय घेतलं पाहिजे. जी कांद्याची जी साईज आहे, कांद्याची साईज, कांद्याची चकाकी आणि कांद्याचा जो देठ आहे तो देठ लूज पडून कांद्याची जे साईज होण्यासाठी मदत होईल आपल्याला. तर याच्यासाठी मी आपल्याला एक फवारणी सजेस्ट करतो. शेवटच्या स्टेजमध्ये ज्या शेतकरी बांधवांचे कांदे काढण्याला आले, एक 20-25 दिवस बाकी आहेत, अशा लोकांसाठी हा व्हिडिओ आहे. तर त्यासाठी काय करायचं आपल्याला, याच्यामध्ये एक शेवटची फवारणी घ्यायची आपल्याला. हे आपण सेकंड लास्टचं पाणी दिलं असेल, त्या पाण्याला जर काही फवारणी घेणार नसेल तर त्या पाण्याला ही फवारणी घ्या, किंवा त्याच्यानंतरचं जे शेवटचं पाणी देणार आहे त्या शेवटच्या पाणी देऊन दुसऱ्या दिवशी ही फवारणी घेऊ शकता. आता फवारणीमध्ये काय घ्यायचं आपल्याला, शेवटच्या स्टेजला घ्यायचं आपल्याला 0-0-50. कुठल्याही कंपनीत घ्या, चांगल्या कंपनीत घ्या, 0-0-50, ज्याच्यामध्ये नायट्रोजन 0%, फॉस्फरस 0% आणि पोटॅश 50% अशा पद्धतीचं जे विद्राव्य खत आहे 0-0-50 आहे, हे कांद्याची साईज करण्यासाठी 100% काय करत असतं, मदत करत असतं. कांद्याची साईज वाढवण्यासाठी 100% खात्रीशीरपणे काम करत असतं. 0-0-50 घ्यायचे. 0-0-50 किती घ्यायचे, तर साधारणपणे 5 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे 5 ते 7 ग्रॅमपर्यंत घेऊ शकता. शेवटच्या स्टेजला कांदा ओढून आला तर काही भीती नाही. 5 ते 7 ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणामध्ये फवारणी घ्यायची. आता एवढंच घ्यायचं का, तर आपलं शेवटचं जे पाणी असेल, आपले ज्या पाती आहेत त्या पाती कशा आहेत, कांद्याच्या पातीची हाईट कशी, त्याच्यावरती अजून आपल्याला याच्यामध्ये दोन घटक टाकायचे. त्याच्यामध्ये लिहोसिन किंवा चमत्कार याच्यापैकी कुठलाही घेऊ शकता. त्याच्यानंतर याच्यामध्ये घ्यायचं आपल्याला बोरॉन 0050, त्याच्यानंतर लिहोसिन किंवा चमत्कार याच्यापैकी एक घ्यायचं आणि त्याच्यामध्ये घ्यायचे बोरॉन. आता हे तिन्ही किती घ्यायचे, काय घ्यायचे आणि काय काम करते हे सांगतो. शेतकरी मित्रांनो, आपण कांदा पिकाची शेवटच्या स्टेजला आहोत. शेवटच्या स्टेजला कांद्याची फुगवण आहे, ती फुगवण करणं गरजेचं आहे. किंवा शेवटच्या स्टेजला जो पातीतला अन्नरस आहे, मानातला अन्नरस आहे, जो देठातला अन्नरस आहे, त्याचा परतीचा प्रवास सुरू करणं गरजेचं आहे किंवा सुरू झालेला असतो. मुळी अजूनही ॲक्टिव्ह आहे, पण एक 4-8 दिवसामध्ये ते ॲक्टिव्हनेस त्याचा कमी होतो किंवा कमी झालेला असतो. आता याच्यातून खालून जे अन्नद्रव्य हे सगळे वरती साठवलेले असतात. कांद्याची साईजसुद्धा इथपर्यंत झालेली आहे. पण जो हा अन्नरस आहे, याच्यामधला जो रस आहे तो रस खाली उतरवल्यानंतर काय होतं की कांद्यामधले असणारे जे पापुद्रे त्या पापुद्र्याची जाडी वाढते. याच्यासाठी आपण फवारणीमध्ये काय घेतले, 0050 घेतले. याच्यामध्ये टोटली 50% पोटॅश आहे. आता हे पोटॅश काय कार्य करेल की हे जे लेअर आहेत कांद्यामध्ये जे पापुद्रे असतात, आपण कांदा कापल्यानंतर आपल्याला दिसतं की पापुद्रे, या पापुद्र्याची जी संख्या आहे ती संख्या कशावर डिपेंड असते, ह्या तुमच्या वरती पातीची संख्या आहे, ही एक पात म्हणजे एक लेअर, अशा किती पातीची संख्या आहे त्याच्यावरती तुमचे कांद्याचे लेअर ठरलेले असतात. त्याच्यानंतर कांद्याची जी जाडी आहे किंवा कांद्याचा जो पापुद्रा आहे त्या पापुद्र्याची जाडी कशावरती ठरलेली असते किंवा कांद्याची साईज कशावरती ठरलेली असते, पापुद्र्याची जी जाडी आहे त्या जाडीवरती ठरलेलं असतं. म्हणजे किती जाड पद्धतीनं हे जे कांद्याची जी पापुद्रा आहे तो पापुद्रा आहे याच्यावरती याची जी साईज आहे ती साईज होत असते. आता हे झाले दोन घटक. आता याच्यामध्ये 0050 आहे, हे 0050 पोटॅश असल्यामुळे काय होते की जेल सेल आहे त्याच्यामध्ये ज्या पेशी असतात कांद्याच्या पापुद्र्यामध्ये, ह्या पेशींचं मल्टिप्लिकेशन करतं. मल्टिप्लिकेशन म्हणजे जास्तीत जास्त वाढवण्याचं काम करतं आणि त्याची जी वाढवण्याची गती ही गती फास्ट करण्याचं काम करतं. कारण याच्यामध्ये नायट्रोजनसुद्धा नाही, फॉस्फरससुद्धा नाही, फक्त पोटॅश. आणि पोटॅश काय करते, अन्नद्रव्य तो अन्नद्रव्य खाली उतरवतं आणि जाडी वाढवण्याचं काम करत असतं. आता पातीतले जे पातींची संख्या आहे त्याच्यामुळे त्याचे जे लेअर आहे ते लेअर काय वाढणार नाही, कारण त्याच्यावरती आपण सुरुवातीला काम केले आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये घेतले चमत्कार किंवा लेओसिन. चमत्कार घ्या किंवा लेओसिन घ्या, याच्यापैकी 2 ml प्रति लिटर पाणी या पद्धतीने घ्या. आता हे चमत्कार किंवा लेओसिन का घ्यायचे, तर जी कांद्याची पात काहींची काढणीला येईपर्यंत पाणी देत राहतात आणि किंवा हिरवीगार राहते, पाणी नाही दिलं तरी जमीन तशा पद्धतीने हिरवीगार राहते आणि त्याच्यामुळे कांद्याची पात पडत नाही किंवा पिवळी पडत नाही. आणि आपण म्हणतो कांदा काढायला अजून वेळ आहे किंवा कांदा काढणीला आला नाही, परिणामी कांदा पुढे जाऊन फुटतो किंवा डोंगळे येतात. हे होऊ नये म्हणून कांद्याची जी पाती त्या पातीची वाढ खुंटवण्यासाठी आपल्याला चमत्कारचं 2 ml प्रति लिटर पाणी या पद्धतीनं फवारणी घेणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये चमत्कार घेतला, चमत्कारने काय केलं, वरची जी खालून येणारं अन्न ही वरची वाढ थांबली म्हणजे खालून येणारं अन्नद्रव्य ते अन्नद्रव्य वरती अपटेक होणार नाही. ओके, त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये घेतोय बोरॉन 2 ग्रॅम प्रति लिटर पाणी, या पद्धतीने बोरॉन घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, कांदा हा मार्केटमध्ये एक नंबर क्वालिटीनं किंवा एक नंबर बाजारभावाने विकायचा असेल तर कांद्याला चकाकी असणं गरजेचं आहे. कांद्याची पत्ती एकदम लाल कलरची असणं गरजेचं आहे. जेवढा तुमच्या कांद्याला चांगला कलर, चांगली पत्ती, तेवढा तुमच्या कांद्याचा जो भाव आहे तो भाव जास्त प्रमाणामध्ये मार्केटमध्ये भेटून जातो. हे सगळे शेतकरी बांधवांना माहिती आहे. याच्यामध्ये काय करायचं आहे, आपण जेव्हा बोरॉन घेतो तर बोरॉन काय करतं की हा जो अन्नरस आहे हा अन्नरस खाली उतरवण्याचं काम करत असतं आणि शेवटचे जे पापुद्रे हे निघून जाणार आहे. कारण आपण कांदा काढल्यानंतर काय करणार आहे, 2 दिवस अशाच पद्धतीने सुकायला ठेवणार आहे. तेव्हा हे ज्या माना आहेत ह्या माना बघा आताही या ठिकाणी लूज पडायला सुरुवात झालेली आहे आणि अजून काढून झाल्यानंतर सुद्धा की अजून एक 10-15 दिवस आहेत त्याच्यामध्ये ह्या अजून लूज पडणार आहे. म्हणजे हा अन्नरस आहे हा अन्नरस खाली उतरणार आहे. हे उतरवण्यासाठी आणि जी बाहेरची जी चकाकी ही चकाकी वाढवण्यासाठी काय करते, बोरॉन काम करते. म्हणून आपण बोरॉनसुद्धा स्प्रे केला तर पातीतून ते काय करते, लवकर शोषून घेतं आणि ज्या बाहेरचे जे लेअर आहेत ह्या लेअरवरती काय होते त्याचा जो परिणाम आहे तो परिणाम दिसून येतो. म्हणजे कांद्याची जी चकाकी म्हणतो आपण त्याला शायनिंग म्हणतो, ती शायनिंग येण्यासाठी बोरॉन गरजेचं आहे. म्हणून मी हे तिन्हींचं कॉम्बिनेशन सांगितलं. जर का आपली पात पडायला आली असेल, भुरकी झाली असेल, कांदा काढण्याला एक 8-10 दिवसामध्ये पात पडणार आहे, त्यावेळेस आपण लिहोसिन किंवा चमत्कार नाही घेतलं तरी चालेल, पण त्यावेळेस 0-0-50 आणि त्याच्यामध्ये बोरॉन घेऊ शकता, ज्याच्यामुळे कांद्याला कलर, चकाकी आणि चांगल्या पद्धतीची जे क्वालिटीचा जो कांदा आहे तो कांदा आपल्याला निघणार आहे. फक्त काढल्यानंतर काय करायचं आहे, 2 दिवस कांदा काढून असाच पातीखाली याच्यावरती पाट टाकून अशाच पद्धतीने झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्यानंतर त्याची जी कलर चकाकी ती अजून येणार आहे, कांदा मुरणार आहे. कांदा मुरल्यानंतर जे बाहेरचं आवरण आहे ते कांदा कापताना ते निघून जातं आणि जे बाहेरचं आवरण राहतं ते एकदम चकचकीत लाल, डार्क लाल कलरचं, डार्क रेड कलर म्हणतो तो डार्क रेड कलर येतो आणि कांद्याचं जे मार्केट आहे त्या मार्केटमध्ये आपला कांदा उठून दिसतो आणि परिणामी याचा परिणाम बाजारभावावरती दिसतो. बाजारभाव चांगले मिळतात आणि आपल्या कांद्याला चांगला बाजारभाव मिळतो. बऱ्याच शेतकरी बांधवांच्या कमेंट आल्या, त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ बनवला. शेवटच्या एका फवारणीमध्ये आपल्या कांद्याची साईज आहे ती साईज करा, जेणेकरून ज्यांचा लेट कांदा आहे त्यांच्यासाठी थोडेसे बाजार वाढले, त्यांचाही पैसा व्हावा या हेतूने आजचा व्हिडिओ बनवला. व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. काही आपल्या शंका असतील तर ते शंकासुद्धा कमेंट करा. मित्रांनो चला आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो, इथेच आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. शेवटी एवढंच म्हणाल, अन्नदाता सुखी भव. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.